नमस्कार, मी Anitaumate, स्वागत आहे तुमचं. कसे आहात तुम्ही? अपेक्षा करते की तुम्ही मस्त आहात आणि मस्त राहा. तर बऱ्याच जणींचा प्रश्न आलेला आहे, आपल्याला साठ वर्षानंतर आपल्याला एक पुरुषाची गरज असते, पुरुषाला एक स्त्रीची गरज असते. माझा सांगण्याचा उद्देश खूप वेगळा होता, पण काही जणांनी त्याचा गलत विचार केला, म्हणजे चुकीचा विचार केला. तर असं काही नाही आहे. मी सांगण्याचा उद्देश म्हणजे काळजी पण घेतात आपली. अं, कसं असतंय, <clears throat> आपलं तो शरीराचा भाग आहे तो सोडून सुद्धा बाकीची खूप मोठी दुनिया आहे. आपल्याला कुटुंब आहे, आपल्याला कार्यक्रम असतात घरामध्ये, मुलं असतात, त्यांची शाळा असते, त्यांचं शिक्षण असतं, त्यांचं लग्न असतं, नोकरी असतं. असा प्रवास खूप मोठा असतो आपल्याला, तेच एक ध्यान नसतं आपल्याला. पण काही जणांचं चला विचार आहे ते आहे. पण एका स्त्रीचं उत्तर खूप छान, म्हणजे प्रश्न आलेला आहे, त्याला सांगते मी तुम्हाला की ताई, <clears throat> माझं लग्न झाल्यानंतर <clears throat> माझे मिस्टर गेले आणि मी एक रिलेशनशिपमध्ये राहिले एका पुरुषासोबत. वीस वर्ष झालं आम्ही प्रेम करतो, ठीक आहे. त्या पुरुषाचं पण लग्न झालेलं आहे, त्याला दोन मुलं आहेत. तुम्ही सांगा हे योग्य आहे का अयोग्य आहे, सांगा मला आता. तुम्ही म्हणसाल हे कसं काय चालता, समाज ह्याला मानत नाही. समाज जरी ह्याला मानला नाही तरी कोर्टाने ह्याला मान्यता दिलेली आहे. <clears throat> हा, लग्न झाल्यानंतर तुम्ही कसं काय असं म्हणू शकता, रिलेशनशिपमध्ये राहू शकता. पण अशा काही घटना घडलेल्या असतात. ती म्हणते की माझे पती जे वारले आहेत ते थोडंसं यांचं एक कारण आहे, ज्या मी माणसासोबत राहते त्यांच्यामुळं, असं म्हणते ती. हो असेल कारण, अनेक कारण असेल, आपल्याला काय ते जाणून घ्यायचं नाही. आणि तिनं पण ते कारण मांडण्याचा प्रयत्न केला पण नाही, सांगितलं नुसतं. आणि मी सांगते, म्हणजे ज्या पुरुषासोबत राहते मी, मी प्रेम करते, त्याला सांगते की तू तुझ्या बायकोला आणि तुझ्या मुलांचा पण चांगला योग्य सांभाळ कर आणि माझा पण सांभाळ कर. कारण माझा नवरा गेल्यानंतर मला ज्या पुरुषाने आधार दिला, वीस वर्ष झाली आज मी आम्ही खूप प्रेम करतो, कधी आमचं भांडणं नाही, काय नाही, काय नाही. आणि त्याच्या बायकोला पण आता माहीत झालेलं आहे. पण ती त्याची बायको म्हणते आता तुमचं प्रेमच झाले तर मी तर त्याला काय करू शकते. पण तो जास्त करून त्या बायकोकडे जात नाही आणि माझ्याकडे जास्त येतो, असं तिचं म्हणणं आहे. पण मी तरी समजावून सांगते की तुझ्या बायकोकडे पण जा, त्यांचा पण सांभाळ कर. म्हणजे आता इथं किती हे झालं बघा, म्हणजे एक रिलेशनशिप तुम्ही म्हणता एक बाजू तर खूप चांगली झालं की त्या बाईचा त्या बाईला आधार मिळाला, पण दुसरं कुटुंब आहे ते दुःखी झालं. तिची बायको दुःखी झाली, तिला वाईट वाटलं की आपला नवरा की दुसऱ्याची वि वि काय म्हणते त्याला वाटून घेतलं, म्हणजे विभागणी झाली.
जो माझा पती फक्त माझाच राहायला पाहिजे. पण काळा असा एक काळ येतो की तो थोडंसं दुसरीकडे जातो आणि त्याच्यामध्ये दोघींचं वाटणी होती, एक असं धरा तुम्ही. म्हणून हे असं पण काही घटना घडतात की रिलेशनशिप म्हणजे योग्य आहे का योग्य. तसं तर तुम्हाला ग्रामीण भागामध्ये तर ग्रामीण भागामध्ये तर ह्याला तर मान्यताच नाही आहे. सिटीमध्ये अजून काय करतात, आता कोणी कोणी काय करतात, अठरा वर्ष पूर्ण झाली, मुलगा अजून अठरा वर्षाचा पूर्ण नाही, लग्न करायचंय तरी सुद्धा ते दोघं रिलेशनशिपमध्ये राहतात. तिथं सुद्धा धोका आहे बरं का, सांगते तुम्हाला मी. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एखादं मूल वगैरे झालं तर तो प्रॉब्लेम येतो परत. ती जी असते ना महिला, ती मुलगा असतो ना त्याच्या विरुद्ध तक्रार सुद्धा करू शकते की ह्यांनी माझा असा असा वापर केला. तिथं सुद्धा तेव्हा जेव्हा तुम्ही रिलेशनशिपमध्ये राहता तेव्हा काहीतरी ॲग्रीमेंट करून घ्या. ॲग्रीमेंट होत असतं, ॲग्रीमेंट करून घ्या तुम्ही की असं असं रिलेशनशिपमध्ये राहतो, कारण तुमच्याकडे प्रूफ काहीच नसतं. तर अशा भरपूर घटना घडतात रिलेशनशिप. आणि आजकाल ना तुम्हाला सांगते रिलेशनशिप जास्त वाढलेला आहे, कारण लग्नाचा खर्च वेगळा भरपूर होतो, ते पण कारण आहे. आणि घरच्याची परवानगी नसते, काही जण तरी लग्नच जमेना, तर काही असं म्हणजे एक महिला असते, त्यांना मुलं असते, तिचा नवरा नसतो, एक्सपायर झालेला असतो, तिथं पण रिलेशनशिप जोडलेलं आहे आता सध्या सुद्धा. काही तर ठिकाणी तुम्हाला सांगते मी, नवरा बायको आहेत, पाच दहा वर्ष झालं संसार करतात, खूप भांडणं होतात, बायकोसारखी माहेरी माहेरी जाती, सांगितलेलं ऐकत नाही, सगळं आई वडिलांचं सगळं ऐकत असते, नवऱ्याला साथ देत नाही, नवऱ्याच्या वेळेस सासू सासरे त्यांना साथ देत नाही, निघून जाते. तर तो तो नवरा काय करतो, त्याची मैत्रीण असते, त्याच्या मैत्रीण हिच्यावर खूप प्रेम करत असते, तिने लग्नच केलेलं नसतं. मग ते हळूहळू काय होतं, इकडं बायको असं करायला लागल्यावर तो मुलगा मैत्रिणीकडे वळतो आणि ते दोघं रिलेशनशिपमध्ये राहतात बरेच वर्ष, पाच दहा वर्ष ते राहतात. मग ते दोघं रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर तो बायकोकडे सुद्धा येत असतो आणि बायकोला खूप उशिरा माहीत पडतं, पण ती तो म्हणतो माझा काय दोष नाही, कारण माझे जे आई वडील आहेत त्यांचा सांभाळ करण्यासाठी मला, मी जर कामावर गेल्यानंतर मला घरामध्ये माझी बायको लागती, तर तू ते काम करू शकत नाही, है ना. अगर तू जॉबला आहे कशा, ती सुद्धा जॉबला आहे तरी सुद्धा ती काळजी घेती, सुट्टीच्या दिवशी काळजी घेती, एखादी तिला शक्य होईल तेवढं कमी पैशामध्ये नर्स ठेवती, देखभाल करती. वयस खूप वय झालेलं आहे आई वडिलांचं, सत्तरच्या पुढं वडील गेलेले आहेत, पासष्टच्या पुढं आई गेलेली आहे, एवढे वय झाले त्यांना, आजारी आहेत, फिरू हिंडू फिरू शकत नाही, घरातल्या घरात सगळं करू शकतो, पण त्यांच्याजवळ एखादी व्यक्ती लागती मी कामावर गेल्यानंतर. अशी पण मुलं आहेत आई वडिलांची काळजी करणारे.
तर अशा अनेक प्रकारामधून रिलेशनशिप घडायला लागले. रिलेशनशिप म्हणजे काय, खूप मोठी चूक करत नाही आपण, घडतं ते. आणि रिलेशनशिप आजकालची खरं काळाची गरज झालेली आहे. अशा खूप स्त्रिया आहेत ज्या नोकरी करतात, आपलं आईवडिलांचं घर भागवतात, बहिणींचं शिक्षण करतात, भावाचं शिक्षण करतात, तिथं त्यांना लग्न करायला वेळच मिळत नाही. मग ती सुद्धा मग अशी हळूहळू एक मित्र असतो, मित्रासोबत राहत राहत त्यांची सुद्धा रिलेशनमध्ये रूपांतर होतं. मग ह्याला आपण चूक म्हणायचं का? कारण ती आपल्या माहेरचं पूर्ण कुटुंब सांभाळती. वडील थकलेले असते, शेती वगैरे असती, नोकरी नसती, त्यांचं घरामध्ये म्हणजे अन्न बिन्न काय वस्त्र निवारा भागत नसतं, म्हणजे ही मुलगी पुरवत असते त्याला. एक कुटुंब सांभाळते आपल्या बाहेरचं, म्हणजे ही चूक समजायचं का आपण? मग त्या मुलीनी वय निघून गेले, बहिणीची भावाची सगळ्यांची लग्न केली, ती तिचं वय पस्तीस झालं तर ती काय करणार? आता लग्न कर होण्यात झाला, जमाना झालाय. मग ती एक रिलेशनशिपमध्ये राहू शकते. सहा महिन्यानंतर किंवा एक वर्षानंतर तुम्ही जर एकत्र राहिल्यानंतर कोर्ट म्हणजे सरकार तुम्हाला नवरा बायकोची मान्यता देतो. जरी समाजाने तुम्हाला मान्यता दिली नाही तरी कोर्टाने मान्यता देतो. तुम्ही कोर्ट कोर्टामध्ये जाऊन रीतसर पद्धतीने ॲग्रीमेंट वगैरे करून घ्या, मग तुम्ही नवरा बायकोसारखं राहू शकता. तुमच्या मुलांना सुद्धा नवऱ्याचं नाव मिळतं आणि त्याची जी काय प्रॉपर्टी आहे ते सुद्धा त्याच्या नावाने लागते. हे सगळं होतं. पण काही लोक काय करतात, घाबरतात, आता कसं होणार, मग कसं होणार. रिलेशनमध्ये तर आपण जुडलो गेलेलो आहे, पण रिलेशनमध्ये काय लय मोठा असं हे करू नका, त्याला चुकीचं आहे किंवा असं काही म्हणू नका, चुकीचं तर काही नाही आहे. कारण या गोष्टी आता घडायला लागलेत. आणि आपण म्हणतो ना, खरं तुम्हाला सांगते, खरं तर सतयुग आहे. सतयुगामध्ये आपल्याला आपल्या मनासारखा जोडीदार आपण पसंत करतो. अगोदरच्या काळात, आमच्या काळामध्ये तसं नव्हतं. आम्हाला विचारलं सुद्धा जात होतं, तुम्हाला नवरा हा आवडला का, नोकरी आहे, घर काहीही नव्हतं अगोदरच्या काळात. कुणीही यायचे मागणी घालायला, त्यांना सगळं शेतीबाडी नोकरी चांगली आहे की आई वडील त्या मुलीचं लग्न लावून द्यायचं. ती या मुलीला काही सुद्धा विचारायला परवानगी नव्हती, अगर हिंमत होत नव्हती, असं होतं पहिल्या काळी. नोकरी करायला भाग नाही, घरामधून बाहेर जायला भाग नाही, सासू सासऱ्याला विचारल्याशिवाय बाहेर जाता येत नव्हतं अगोदर. आता तुम्ही बिनधास्त बाहेर जाता, कुठेही जाता, तुम्हाला एखादं म्हणजे कार फोर व्हीलर चालू शकला तर तुम्ही शिकू शकता. अगोदर काहीच नव्हती परवानगी. तर आता खूप सुंदर युग आले म्हणा किंवा सतयुग आले म्हणा, आणि चांगलं आले दिवस गेलं ते आता कलियुग. तरी तुम्हाला खूप असं काय आहे, तुमच्या मनासारखं होतंय सगळं, तरी सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने राहत नाही, तिथं सुद्धा तुम्ही त्याला बिघडून टाकता.
तर मला एवढं सांगायचं होतं. तर ह्या हा व्हिडिओला आता बघा काय कमेंट येतात बघू आपण. आता बरंच काय मी उतरवण्याचा प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओमध्ये, बरंच काय सांगितलेलं आहे, थोडक्यात सांगितलेलं आहे, दुसरा मुद्दा कुठलाही मांडलेला नाही मी, है ना. तरी सुद्धा मी आज माईक लावून बोलते. माईक आणून आणलेला आहे पण मी कधी प्रयत्नच केला नाही माईक लावायचा. आज माईक लावला आणि लांब बसली मी जरा, बघू म्हणलं असं व्हिडिओ काढल्यानंतर काय होते. मला पण आता तयारी करायची आहे, उद्या मेहंदी वगैरे भिजवली आहे, मेहंदी भिजवलेला व्हिडिओ काढते मी. केस वगैरे स्वच्छ धुतलेले आहेत आज, कारण बरेच दिवस झाले मी मेहंदी लावलेलीच नाही आहे. केस वृक्ष झालेले आहेत. आणि आता म्हणताल तुम्ही हा विषय का मध्ये म्हटला, आता तो विषय संपला, आता माझा विषय तुम्हाला सांगते. बरेच दिवस झालं कसं आपण सुद्धा ना एक सुंदर दिसण्याचा प्रयत्न करा. आपलं पंचावन्न राहू दे, साठ वय राहू दे, सत्तर वय राहू, पण एक स्त्रीने सुंदर दिसावं असं का वाटत नाही स्त्रीला? वेळ असला तर त्यातून सुद्धा तुम्ही थोडंसं स्वतःला सुंदर बनवा, केस वगैरे स्वच्छ ठेवा जावा, मेहंदी लावा जावा. अधूनमधून तुम्हाला पार्लरमध्ये जाता येत नाही, तुम्ही अधूनमधून फेशियल करू शकता तुम्ही अधूनमधून, आहे की नाही? चांगले मस्त मस्त कपडे घाला. बघा आज मी किती छान अशी साडी हिरवीगार आणि पोपटी रंगाची साडी वगैरे घालून छान वाटायला लागले की नाही? मग काय नाही, ते ड्रेस असतो एखादा कुठला तरी अंगावर, मग ओढणी घ्या आणि व्हिडिओ बनवा, असं पण होते मला. चला मला आज कानातले वगैरे पण घातलेले आहेत बघा मी छानपैकी. बघा मी घालत नाही कधी कानातले, कारण कानाचे छेद खूप मोठे झालेत माझ्या. सांगण्याचा उद्देश म्हणजे. चला मग धन्यवाद. माझा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा मला. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला ना कमेंट छान करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. तर तुमच्या कमेंटची मी वाट पाहत आहे.